सगळे शूटिंग काढले. ककड्याच्या बागात नुकसान झालं म्हणा मला. अनुदान पाहिजे. किती ककडी आहे?
तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, काकडीला भाव नसल्यामुळे काकडी उपटाई चालू आहे आणि काकडीचे भाव खूपच जास्त कमी झालेले आहेत. 50 रुपयाला काकडीची कॅरीबॅग जात आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला काकडी तोडाय पण परवडत नाही. त्याच्यामुळे इथे काकडी उपटायला चालू आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, काकडीचा खूपच जास्त भाव कमी झाला आहे का?
हा, एकदम भाव कमी झाले.
मग आता त्याच्यामुळे उपटीत आहात का तुम्ही?
हा, त्याच्यामुळे
मग खर्च किती झाला होता?
50,000.
50,000.
50.
हे मल्चिंग ते वगैरे सगळं का?
सगळं, हा, बी ते
सगळं 50,000 खर्च.
50.
कॅरीबॅग गेल्या तुमच्या?
20.
20 कॅरीबॅग गेल्या का?
20.
तरी त्यावेळेस तुम्ही काकडी नेल्या होत्या तेव्हा तुमची कॅरीबॅग कितीला गेलती, कशी किलो गेलती?
6 रुपये किलो गेली ती.
6 रुपये किलो. मग आता कशी जाती?
आता बघा ना, 50 50.
50-40 अशी जाते का?
50-40, हा.
मग तुम्हाला न्यायला पण परवडत नाही का?
नाही नाही, न्यायला परवडत नाही.
खर्चच खूप जास्त होतो का?
खर्च खूप जास्त.
ओके, तर तुम्ही तुमचं काम चालू राहून द्या. ह्याची नुकसान भरपाई व्हायला पाहिजे का?
हो, नुकसान भरपाई मिळायच पाहिजे.
कारण खर्च पण निघाला नाही तुमचा.
खर्च निघाला नाही.
आणि तुम्ही जेव्हा पहिली 20 कॅरीबॅग नेल्या तेव्हा तुम्हाला पट्टी किती आली तुमची?
हो. बाप.
5,000. खर्च किती गेलता?
भाडं 1000, बाय मजूर 2,000.
मग खर्च जाऊन किती शिल्लक राहिले?
काय 2-1 हजार रुपये राहिले शिल्लक.
2-1 हजार म्हणजे 50,000 तुमचं म्हणजे नुकसानच झालं म्हणायचं.
नुकसानच झालं.
फक्त 2,000 आली म्हणायचं. आणि आता तर काय भावच नाही, त्याच्यामुळे उपटून घेतात तुम्ही.
उपटून घ्या.
आता ह्याच्या जागेवर दुसरं काय पीक घ्यायचं आहे का तुम्हाला?
हो, दुसरे फुलं लावायचे.
फुलं, झेंडूचे फुलं का?
झेंडू.
ओके, तरी तुम्ही मेहनत म्हणजे करीत राहतात.
हा, मेहनत करतो.
हां, तर बघू शकता मित्रांनो की इथे खूपच जास्त शेतकऱ्याचं नुकसान होत आहे आणि नुकसानाची भरपाई व्हायलाच पाहिजे. आणि ते 50,000 खर्च झालेला आहे आणि काहीच म्हणजे नुकसानच झालेलं आहे.
तर नुकसान भरपाई व्हायला पाहिजे की नाही हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय चालू.